मांजरसुंबा घाटामध्ये हॉटेल राधिका येथे जुगार अड्ड्यावर धाड टाकली असून एकतीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे ऐंशी रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई आज शुक्रवार दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता केली आहे. नेकनूर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली बालाघाट येथे अवैध धंद्यावर कारवाई करण्याच्या सूचनेनंतर मांजरसुंबा घाटातील हॉटेल राधिका या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये नेकनूर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक पानपाटील, पोलीस उपनिरीक्षक कट्टुवार, अंमलदार चोपणे, मुंडे, इनामदार, वडणे, क्षीरसागर, सातपुते, राऊत, ढाकणे आदींनी सापळा रचून हॉटेल राधिका या ठिकाणी छापा मारला. यावेळी हॉटेलमध्ये तिरट नावाचा जुगार खेळताना भगवान चंद्रकांत गरड, तात्यासाहेब अंबादास बहीर, अशोक सुधाकर घुले, अनिल ज्ञानोबा करडुले, सदाशिव उत्तम बिक्कड, अनंत शंकर शिंगारे, संदीप पिलाजी गोरे, जगदीश बाबासाहेब जगताप, संतोष अंबादास सोनवणे, किशोर अशोक मोराळे, तात्यासाहेब आत्माराम आमटे, प्रकाश रुपा राठोड, नितीन भगवान शिंगारे, जालिंदर भिवात्री त्रिमुखे, शुभम सुरेश चव्हाण, योगेश युवराज घुले, भीमा रामकिशन वाघमारे, रामा ज्ञानोबा भोसले, दशरथ राजाराम त्रिमुखे या एकोणीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान या कारवाईत तब्बल एकतीस लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून घाटावरील या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे.